आणि ती रुसली आता माझ्यावर. तिला व्हिडिओ बनवायची होती, बोलते अशी अशी व्हिडिओ बनवायची होती, मी नाही बनवायची, तर रुसले, फुगून बसले.
मी नाही रुसले.
रुसले तू, रुसलेस.
मी कशाला रुसले?
बघ बघ, तुझा चेहरा सांगतो. मागाशी बायकोची इच्छा पूर्ण करायलाच लागली शेवटी, पण ते व्हिडिओ बनवायचीच मनानं माहीत बोलते. हा.
बनवायची म्हणजे बनवायची.
बनवायची. चल बाबा, आता बनवू कशी. तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आम्ही चाललोय, तर आता माझी बायको करते तयारी. तर आज आम्ही जोडीने चाललोय, तर तीच सांगेल तुम्हाला आम्ही आज कुठे चाललोय. तर चला तिलाच विचारू आपण कुठं चाललो आपण.
एकविरेला.
तर आम्ही जोडीने एकविराईच्या दर्शनाला जाणार आहोत. तर काय आलं मित्रांनो, खंडेरायाचं दर्शन जेजुरीचं घेऊन आलो आणि एकविरेला पण जायचं होतं, पण ॲक्च्युली माझीच इच्छा होती का मला एकविरेला जायचं होतं, एकविरेला जायचं होतं. नाही नाही करून मला वाटतं एकविरायचीच इच्छा असेल का जोडीने एकविरेला जावा, म्हणून एकविरेला माझी भेटीच झाली नाही. आणि आज फायनली मी कालच बोललो हिला, बरं आज आपण मस्त मंगळवारी आणि एकविराईच्या दर्शनाला जाऊ. तर आता आम्ही निघतो एकविराईच्या दर्शनासाठी. बोला आई माऊलीचा उदो उदो. तर थोड्या वेळाने आता तयारी झाली आणि माझी तर झाली. मला माहिती आहे ना, महिला मंडळीलाच तयारी करायला टाईम जातो आहे. मी मागून उठून सर्व आंघोळ वगैरे करून एकदम उरकून राहिलो, पण अजून आमच्या बायकोची तयारी नाही. तर चला निघूया थोड्या वेळाने, 5-10 मिनिटात आता आम्ही निघू. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आज जाऊया आपण एकविराईच्या दर्शनासाठी, ते पण जोडीने.
झालं.
मग चला आता निघू, चल पटकन, ते अलमारी वगैरे कर बंद. तर चला निघतोय, तिची पण तयारी झालेली आहे आणि पप्पा तिकडे झोपलेत, मम्मी पण गेली तिच्या ड्युटीवर. आमच्या घरात कोण नसतं असं दिवसभर, आता हीच एकटी राहणार आहे. चला निघूया.
बैलांचा मान, बैलांना घेऊन आले आणि मंदिरात पायथ्याशी. तर फायनली आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला इथे पोहोचलो. खाली पायथ्याचं दर्शन घेतलं मित्रांनो आणि आता आम्ही सुरुवात करतोय वरती चढण्यासाठी. तर जोडीने आलेलो आहोत आणि इकडे चढण्यासाठी इकडे पायऱ्यांचं काम चालू आहे. आणि इकडे माझी बायको खुश दिसतंय.
हो मग.
मग इकडे पायऱ्यांचं काम चालू आहे आणि माझी बायको खुशच दिसतंय लय. खुश आहे का?
मग.
मग काय मग.
खुश आहे.
आणि फायनली आम्ही चला आता थोड्या वेळात आपण मस्त पोहोचू वरती आई एकविराचं दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही दोघंच येत नाही तर आम्ही रील्स बनवली असती दोघांनी एकत्र, कारण की बरोबर कोण असता तर व्हिडिओ बनवायला पण जमला असता.
सोड नाही.
जोडणं व्हिडिओ बनवण्यासाठी जोडणं आहे ना.
दोघंच आहे.
मस्त सकाळी आलो, गर्दी पण कमी वाटते आज. मस्त रिलॅक्समध्ये दर्शन पण होईल. वरती आलो आणि नुसती फोफू फाफू करते, फुफावतं पोरशासारखी.
मी नाही बहुत.
हा फुफवत नाही आता का नाही?
नाही.
मग दमलं का?
नाही.
तर सवय असली तर नक्कीच दम लागत नाही. आपण असं अचानक कुठे आलो डोंगरावर वगैरे चढायला तर दम लागतं.
हो हो, असू दे.
मला सवय.
मला सवय आहे.
मस्त पायऱ्यांचं काम चालू आहे बघा इकडं. फायनल घेतलेले हार आणि ओटीचा सामान. आम्ही चाललो आहे एकविरेच्या दर्शनाला. तर बहुतेक आज गर्दी कमी असणार, तर दर्शन पण पटकन लवकर पण आलो ना, बरं झालं लवकर आलो. आणि मस्त वाटतं ना इथला नजारा बघा कसला भारी वाटतं, एकदम भारी.
दर्शन पण भेटलं.
माऊलीचं मंदिर, बायको बोलतो फोटो काढायचे. आता आम्ही फोटोग्राफर शोधतो, तर इथं त्यांचा फोटोशूट चालू आहे. तर बहुतेक यांच्याच पालीला आमचा फोटोशूट करायचे, यांनाच सांगतो फोटो काढायला. चला तर इकडं आता आम्ही पण फोटोशूट करतो. आता त्या मित्राला सांगतो फोटो काढून. या मित्रांनी माझा फोटो काढलेला आहे. हे बाय, कुठून आला तुम्ही? नावड्याशी का? आला पनवेल मग आपलंच आहे, आम्ही बेलवलीशी आलो. तर नावड्याची मित्रमंडळी भेटली, त्यांनी आमचा दोघांचा फोटोशूट काढला, फोटोशूट केला आणि आता आम्ही चाललो दर्शनाला माऊलीच्या. Harshal Pawar Vlogs. तर चला तर मित्रांनो, इकडे आहे कार्ले लेणी, ही आहे बुद्धकालीन बुद्धांची बुद्ध लेणी आहे ती. आणि इकडे आपल्या माऊलीचं मंदिर. तर घ्यायचं दर्शन जामच असतं. लय खुश आहे ही आज, लय खुश. हा चला. जसं जसं मंदिरात असते असते पुढं चालले तशी तशी खुश होत चालले, असते असते जसं मंदिराजवळ चालले तशी खुश होत चालले. जाम आतुरता होती वाटतं दर्शनाची. पण आमच्या नशिबात आज मस्त सकाळी लवकर आलो आणि गर्दी पण कमी आणि मंगळवार पण आहे. मस्त मंगळवारच्या दिवसाला आम्ही आलो आई माऊलीचं दर्शन घ्यायला. आई माऊलीचा तर मंडळी आता मस्त आई माऊलीचं दर्शन झालं आणि आम्ही दोघे इथं मस्त पिंपळाच्या झाडाखाली निवांत बसलो. एकदम गारगार थंड वाटतंय आणि मस्त वाटलं, एकदम धक्काबुक्की काय नाही, एकदम शांतपणे, गर्दी पण नाही आणि मनाला जसं पाहिजे होतं तसं आई माऊलीचं दर्शन घ्यायला भेटलं आम्हाला. आणि ती रुसली आता माझ्यावर, तिला व्हिडिओ बनवायची होती, बोलतं अशी अशी व्हिडिओ बनवायची होती, मी नाही बनवायची, तर रुसले, फुगून बसले.
मी नाही रुसले.
रुसले तू, रुसलेस.
मी कशाला रुसले?
बघ बघ तुझा चेहरा सांगतो, मागाशी कसा होता चेहरा, हसरा होता, आता बघ बघ रागवली. तर मित्रांनो आता थोडा इथं निवांत बसू आणि मग नंतर पुन्हा आपण जाऊ. आपण कुठं जाणार माहिती आहे, घरच्या प्रवासाला. पण आता थोडा नाश्ता वगैरे करायचा आहे, कारण की उपवास आहे मंगळवारचा आणि मंगळवारच्या दिवसाला मस्त आई माऊलीचं दर्शन झालेलं आहे. आणि माझी बायको बायको हसतंय, लई खुश आहे, खुश आहे. जोडी जोडी मी बोलत नाही, मी हिला असं वाटतं मी बोलत नाही, <laughs> मी सांगतो हसतंय म्हणजे आज खुश आहे मी.
असल्यावर पण बोलता ना, असल्यावरती कुठून पण दोन्हीकडून असायचा पण नाही.
बायकोची इच्छा पूर्ण करायलाच लागली शेवटी, पण ते व्हिडिओ बनवायचीच मनानं माहीत बोलतोय. हा बनवायची.
बनवाची म्हणजे बनवाची.
चल बाबा आता बनवू कशी व्हिडिओ तुला पाहिजे तशी बनवतो. चला व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ उठवला शेवटी, बसलेलो मस्त शांत. चला व्हिडिओ बनवता. आई माऊलीचा, एकविरा माऊलीचा.
उदो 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 उदो.
तर मित्रांनो आपण बोलतो ना, बायको आपल्याला काही ना काही करायलाच लावतोय. नाही बोललो तरी मला व्हिडिओ बनवायलाच लावली तिने. शेवटी व्हिडिओ बनवली तेव्हा मन शांत झाला. आता आम्ही निघालो परत, आता निघतो आम्ही घरी, थोडा खाली जाऊ, नाश्ता करू आणि मग पुन्हा आपल्या घरच्या प्रवासाला. तर आता खुश झालीस ना, व्हिडिओ बनवली फायनली खुश झाली. तर चला निघूया आता. मस्त मावशी ताक देत आहे, नंतर ताक प्यायची असती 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 सांडला.
एकच ग्लास एकदम कसे आहे. जाऊ दे.
चला तरी जी इच्छा आहे ताक प्यायचे, हिला ताक प्यायचे, ताक प्यायचे.
हा, हो हो, ते खाली
चला तर मावशी 2 कप आम्हाला, 2 कप ताक दे.
बस बस.
आणि बोलतोय ताक घ्यायचा आणि इथं मस्त बसून प्यायचा. <laughs>
ठीक आहे.
घ्या.
बस चल, तू येत मी येतो, चल बस चल.
ग्लास आमच्यासारखी तरी साईजची ठेवायची.
एकटे पैसे
मग
आम्ही घरी बनवलं.
नाही आहेत ग्लास त्याच्यामध्ये. आता आमचा हात लागलाच दबतात ते ग्लास. नाही नाही, ते साईडलाच पकडला, पण ते असं हेच झालं.
फुल भरलाय ना तो.
सांडवत सांडवत.
P P chess. तर आमच्या बायकोला पाहिजे गल्यान घालायला मॉडिफाय.
कुठला आहे हो?
तुझ्या आहे, मला नाही पसंत बाबा काय.
माझे नाही, तुम्ही सांगा.
हा का मला घालायचे? <laughs> मला सांगतोय तू पण. घे घे, कुठला पण घे, तुला पसंत येईल. मस्त मस्त वाटतं, एकदम सिम्पल.
मस्त आहे खरं, सिम्पल असा. दादा तुला आहे?
भाव करताना जिले मजा येतो म्हणा म्हणलं असेल येतं हिचा भाव करताना वस्तूचा मार्केटला येल्या <laughs> लय असाल येतो म्हणलं लय असाल येतं. असे आपल्या जवळ एकदम शांत. हो हो किती लय हो एकदम रुबाबाम बोलेल.
150ला.
150ला मग
180 सांगते ताई.
घे जास्त घ्यायचा चांगला आहे याचा. तर मित्रांनो झालं एकवीरायचं दर्शन घेतलं, तिला काय गळ्यातला वगैरे घ्यायचा होता तो पण घेतला आणि आलो. उपवास आहे तर तिला बरं कॉफी पिऊ. चल इकडे आता मामांकडे आलो, मामांवर कॉफी आहे का तर कॉफी बनवून देईन द्या. आम्ही आता कॉफी पिऊन जाऊ आणि डायरेक्ट आता बहुतेक लवकरच निघालोय, महडला जाऊ आणि मंगळवार आहे, मस्त गणपती बाप्पाचं पण दर्शन होईल. तर महडला जाऊ आणि तिथे जोडीने दर्शन घेऊ. तर खुश आहे लय.
हो.
हो हो. तर चला कॉफी पिऊ आणि महड दर्शन घेणार आणि घरी जाणार. तर आई माऊलीची जी म्हणजे आई माऊलीच्या दर्शनाची इच्छा होती ती जोडीने दर्शन घेतले आणि इच्छा पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मग गणपती बाप्पा इच्छा काय माझी जास्त इच्छा असतात देवदर्शनाला.
अजून काय?
तर आस्ते आस्ते स्टेप बाय स्टेप जाऊ आम्ही, एकदाच नाही जाऊ शकत सगळीकडं, आस्ते आस्ते जाऊ. आमच्यासाठी कॉफी आलेली आहे, तर घ्या कॉफी पिऊन घ्या.
हो घ्या तुम्ही पण.
घेतो. गरम असेल हो, चहापेक्षा कॉफी गरम लागतं.
ठीक नाही सर.
तर या कॉफी प्यायला मस्त. तर मामाने कॉफी बनवले, तर आता बघू मामांच्या हाताला कशी चव आहे कॉफीला.
गरम आहे.
एकदम मस्त, एकदम मस्त झाले मामा कॉफी. तर मंडळी आता आलो महडला. तर महडला मस्त आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. तिला तिकडं सांगितलंय हार घ्यायला, ती घेते तिकडं हार. आणि आता जसा लोणावळ्याच्या खाली आलो, खंडाळ्याचा घाट उतरलो आणि जी गरमी आहे ना भरपूर आहे, म्हणजे आपल्या इकडे जामच गरमी आहे. आणि आता ओके चला, तर आम्ही आता दर्शन घेतो मित्रांनो. म्या कशी गरमी आहे, बेकार बेकार. चला आता दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तर मंडळी, एकविरायचं दर्शन घेऊन, महडचं वरदविनायकाचं दर्शन घेऊन आलो घरी. आणि आता थोड्याच वेळात आपली मंगळवारी आई गावदेवीची आरती होते. म्हणजे मंदिराचं काम पूर्ण झालं आणि तिथून दर मंगळवारी म्हणजे दररोज आरती होते आणि मंगळवारी भरपूर जण आरतीसाठी उपस्थित असतात. तर थोड्या वेळाने आपण जाऊ आपल्या आई गावदेवीचं दर्शन घेण्यासाठी आणि मग तिथे आरती पण होईल आणि मग नंतर आपण पुन्हा घरी येऊ. आता थोड्या वेळात तिकडं जाऊ. आमच्या मम्मीने काय घातलं? काजू बदाम. तर काजू बदाम. आणि इकडं ती काय करते बघू. काय काय बनवत आहे?
जेवण करते.
जेवण करते का? प्रसाद बनवणार आहे का?
हा, मंदिरात नाही.
ओके ओके, काम करते. थोड्याला जाऊ मंदिरामध्ये. खूप भरपूर ऊन होता आणि तसं ऊन म्हणजे आलो बाहेरून आणि घरी डायरेक्ट आलो तो मी हातपाय धुतला आणि डायरेक्ट झोपलो. मागाशी उठलो. भरपूर एवढा ऊन, हिटिंग एवढी बेकार होती ना, खूपच वाईट बेकार. तर जाऊ थोड्या वेळात आपण मंदिरात. चला.
तर मंडळी, फायनली गावदेवी मंदिरातून पण आलो आणि आरती वगैरे झालेली आहे आणि आता करते ब्लॉग एंड. तर आजचा दिवस मस्त गेला आमचा दोघांचा पण आणि ब्लॉग करतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब स स स स स काय करा आपल्या चॅनलला?
सबस्क्राईब.
काय करा?
सबस्क्राईब.
काय?
सबस्क्राईब.
तर नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. माझी थोडी बोबडी बाबा, तर ती नेहमी काय बोबडी वळते माझी, तर समजून घ्या आणि नक्कीच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्यावर असाच प्रेम असं ते आपल्या व्हिडिओ अशाच लाईक करत जा आणि बघत जा. ब्लॉग करतोय एंड. चला तर भेटूया पुन्हा असंच कोणत्या तरी नवीन पुढच्या व्लॉगमध्ये.